Hi hello praise Lord, Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आयुष्याचं ही प्रार्थना.
येशूच्या चरणी
सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग.
आजची रेसिपी लागणार साहित्य कोथिंबीरची वडी.
आपला 2 वाटी बाजरीचं पीठ घ्यायचं, ही मोठी वाटीनं 2 चमचे आपला डाळीचं पीठ टाकायचं भरून, सगळं एकजीव करायचं. टाकू साईडनं आपण हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची. कोथिंबीर चिरलेली, स्वच्छ पाणी धुतलेली कोथिंबीर चिरलेली टाकायची आपल्याला. सगळं एकजीव करून ज्या वाटीनं आपण पाणी घेतलं त्याचं छोटी आपली मोठी वाटी त्या साईडनं आपण पाणी टाकू थोडंसं, थोडं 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 करून टाकू. बस एवढंच पाणी बस झालं. एवढं मला नाही का अर्धी वाटी लागलं पाणी. मी आता त्याच्यामध्ये लिंबू टाकलं, आपण पाणी तापलं ठेवलं, 15 मिनटं ठेवायचे आपलं. असं तेल लावायचं. तेल लावलं की आता हे दोन असे पार्ट केले, जसं पण तुम्हाला तसंच शकते आता मी. आता याच्यामध्ये ठेवायचे असे. मग आपण आता उकळी आलेले त्याच्यामध्ये ठेवू आपण. आता आपण याच्यामध्ये ठेवू, झाकण लावते, झाकण खोलू. 15 मिनटं ठेवले ते बघा. आणि चेक करू आपण चाकूच्या साहाय्याने. झाले.
चाकूच्या साहाय्याने आपला कट करायचे आता.
असे कट केले, त्यांना तेल तापायला लावू. आता आपण एका साईड काढून घेऊ. किती छान झालेलं आहे
कोथिंबीरची वडी. बघा आपली किती छान रेसिपी झाली.
आवडलं असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.